बघा, एका चौरसाची परिमिती वर्गमुळात 128 सेमी आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती? वर्गमुळाच्या या संकल्पनेवर आधारित प्रश्न बघितले लेकरं घाबरतात, प्रश्नाकडं दुर्लक्ष करतात. असं न करता अशा पद्धतीच्या प्रश्नांना आपण फेस केलं पाहिजे. अवघड सोपं बनवण्यासाठी अवघडाकडं जास्त करून लक्ष दिलं पाहिजे. ओके. हजार संकट डोंगर दुःखाचा, यशाचे शिखर आम्ही गाठू. मुंगी समतोंडी घेऊन साखर, चालू ध्येय वाट, जिद्दीस आम्ही पेटू. ओके. जिद्द चिकाटी आणि हे जे चिंतन आहे, गणितीय विचार मंथन आहे, डोक्यामध्ये ठेवा. अवघड गोष्टीला भिवू नका. हा प्रश्न काय अवघड नाही. प्रश्नामध्ये चौरसाच्या कर्णाची लांबी विचारली. आता चौरसामध्ये फक्त इथं प्रश्नामध्ये आपल्याला परिमिती दर्शवली आणि चौरसाच्या कर्णाची लांबी विचारली. मग आता चौरसाचा कर्ण काढण्यासाठीचं सूत्र आहे लेकरांनो, बाजू गुणिला वर्गमुळात 2. हे सूत्र एवढे पाठ करा. आता ही जी परिमिती दर्शवली, ही परिमिती इथं मी मांडतो, चौरसाची परिमिती. बघा, चौरसाची परिमिती, याच्यामध्ये व्हेरिफिकेशन काय करायचं लक्षात घ्या. ही जी परिमिती दर्शवली वर्गमुळात 128 सेंटीमीटरमध्ये, 128चं मित्रांनो वर्गमूळ निघत नाही, बरोबर आहे. मग करायचं काय, या चौरसाच्या परिमितीचं वास्तव स्वरूप किंवा संक्षिप्त रूप काय काढण्यासाठी वर्गमुळातच या 128चे अवयव पाडा. जसं की 64 गुणिला 2 अवयव पाडले सर. आता लेकरांनो या 64चं वर्गमूळ निघते. 64चं वर्गमूळ 8, हे 8 येतील वर्गमुळाच्या बाहेर. 2चं वर्गमूळ निघत नाही म्हणून हे 2 वर्गमुळातच. हे त्या चौरसाच्या परिमितीचं शुद्ध वास्तव मूळ स्वरूप किंवा संक्षिप्त रूप. आता चौरसाच्या कर्णाची लांबी या प्रश्नाचा विचार करू. लक्षात घ्या, या प्रश्नाच्या उत्तराप्रत जाण्यासाठी ही परिमिती मिळाली. आपल्याला बाजू माहीत असणं गरजेचं. चौरसाचा कर्ण काढण्यासाठी सूत्र आहे बाजू गुणिला वर्गमुळात 2. परिमिती आणि परिमितीचं वास्तव मूळ किंवा संक्षिप्त रूप मिळालं. यावरून आता लक्षात घ्या, चौरसाची बाजू काढू. चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र 4 गुणिला बाजू. ही परिमिती वास्तव किंवा संक्षिप्त रूप इथं मांडा. 8 वर्गमुळात 2 बराबर 4 ही गुणिला बाजू. या सूत्रावरून, प्रस्तुत सूत्रावरून आपल्याला बाजू कळेल आणि बाजू कळाली म्हणजे चौरसाचा कर्ण या उत्तरापर्यंत आपण जाऊ. आता 8 वर्गमुळात 2 कडे येताना हे 4 भागीला मांडावे लागतात. समोर ही एकटी असलेली बाजू, हा भाग गेला सर 2 न 2 वर्गमुळात 2 ही त्या चौरसाची लेकरांनो बाजू आली. आणि पर्टिक्युलर एक सूत्र आहे चौरसाचा कर्ण काढण्याचं सूत्र आहे लेकरांनो, बाजू गुणिला वर्गमुळात 2. ओके, इथं बाजू कळाली. आता विचारल्या प्रश्नाचं उत्तर कर्णाची लांबी, चौरसाचा कर्ण काढण्याचं सूत्र बाजू गुणिला वर्गमुळात 2. बाजू ही आहे 2, वर्गमुळात 2 गुणिला हे वर्गमुळात 2. आता बघा 2 वर्गमुळात 2 गुणिला वर्गमुळात 2 हा गुणाकार अर्थात वर्गमुळात 4. आता बघा हे 2 इथं असेच, वर्गमुळात 4 हे पद 2ला गुणिला आहे आणि या 4चं वर्गमूळ 2 अर्थात हा गुणाकार 4 सेमी ही त्या कर्णाची लांबी. कळालं तुम्हाला? हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.